डब्याचा पसारा वरसाळ उचलून मी टाकला. आता सगळं गोळा केलं आहे. गाडीजवळ येऊन रागाने आली होती. बघ आता काय करते नेमकं ॲक्च्युली. <clears throat> दरवाजा एक उघडा आहे गाडीचा. वा, ग्रेट, जबरदस्त. नेहमीप्रमाणे आवडती गोष्ट आता उचलायला लागतं म्हणून पळून आलीस ना.
आता आता इथं यायची काय गरज होती?
इथे यायची गरज काय? ते उचलायला लागते ते ठेवलेला डबा आणि ते टाकलेली ती चादर, म्हणून ती जेवणात नाटक करून पळून आलीस.
भांडलात ना.
पोट भरलं असणार आहे.
नाही, पोट भरलं नव्हतं, मी खाली.
मस्त येऊन झोपलीस इथे. घरात पण झोपायचं, बाहेर आलं तर झोपायचं. जा- वेळ मिळेल तेव्हा फक्त झोपायचं.
रॉंग रॉंग रॉंग. तू मला नावं का ठेवलंस? मी लय उशीर जेवते म्हणून.
बरोबर आहे, जेवायला पण वेळ असते, काहीतरी वेळ असते.
म्हणून येऊन मला मग काय माणसं जेवायला देत नाहीत. बाहेर आणल्यानंतर कुठेतरी जरासं रिलॅक्समध्ये बसून म्हटलं निसर्गाचं जरासं.
मग काय, इतक्या मस्त ठिकाणी आलो आहे तर जेवणाचं सगळं, अरे भांडायचं आणि सगळा वेळ जेवणात, बरोबर आहे का?
आणि भांड मग आता जाऊ का चालत?
खरं सांगतेस?
जाऊ
कुठपर्यंत जाशील साधारण?
इथून तिथपर्यंत.
अरे सफ़र बहुत लंबा है अभी घर का, बहुत दूर है घर.
अरे इथून बाहेरच्या रस्त्याला गेल्यानंतर बस सापडेल.
वो भी बहुत दूर है अभी.
ब- बस बसच्या ह्याच्यापर्यंत मी जाऊ शकतो.
तिथपर्यंत पण जायला संध्याकाळ होईल तुला. तेरे बस की बात नाही है वो.
आणि गेले तर पैच.
हां, मग तो पैज लावून कोण पण जाईल तसं. असं जायला काय स्टॅमिना नको? येऊन झोपलीच तिथे दोन घास खाऊन.
दोन घास नाही, मी अजून चार घास खाणार होतो, तुम्ही मला खायला दिलेलं नाही आहेत.
चल हॉटेलला जेवण दिलं तुला, चल.
बघा, असं पण आपल्याला संध्याकाळ होणार आहे जायला संध्याकाळी.
येस, कोल्हापुरी कट्टा जेवण फिक्स.
मी नक्की
कोल्हापुरी कट्टा,
दिला नाहीत ना आमल्या, मी तुला स- सगळ्यांच्या समोर सांगतो, तू संध्याकाळी जर तू जर संध्याकाळी मला जेवण दिलेलंच नाही तर आई शपथ सांगतो, मी संध्याकाळी जेवणार नाही एक कण पण.
कोल्हापुरी कट्टामध्ये तुला जेवण आणि नाही, पक्का प्रॉमिस दिलेलं आहे मी, जेवण मिळणार आहे. बरं, इथनं निघायचं आहे का इथून जायचं पुढे?
हे घे किल्ली घे.
मला वाटत नाही.
तिथं जाऊन येऊया. ऊन आहे भरपूर, नको.
नको, ऊन तिकडे खूप आहे.
इकडे बघ, सांगतो तुला.
यहीं से सफ़र एंड करते अपना, निकलते रिटर्न के लिए.
बा, हे ठिकाण तर सगळ्यांना माहीतच आहे बऱ्यापैकी ना, म्हणजे मी व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं हे ठिकाण कोणतं आहे ते. तर कमेंट करून मला सांगा हे ठिकाण कोणतं आहे. मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे, पोटपूजा महत्त्वाची म्हणजे झालेली आहे, ज्याच्यासाठी आपण जगतो, काम करतो, सगळं जे काही चाललेलं असतं ते ह्या पोटोबासाठी चाललेलं असतं. तर ते मस्तपैकी झालंय. आणि आता कॅच.
गाडी चाय फेकू नको.
चावी फेकलेली नाही, एवढे भ्यायचं नाही. तर आता जाऊया. तसं मी इथे ना आले होते जेव्हा पहिला व्हिडिओ स्टार्ट केला होता ना, तेव्हा बरोबर वाजले होते दीड आणि आता वाजलेले आहेत अडीच, पावणे तीन.
विचार करा, एवढा वेळ मी जेवले. तसं तसं बघायला गेली तर नवऱ्याची काही चूक नाहीये, कारण की
धन्यवाद.
थांब.
आभारी आहे.
हरभऱ्याच्या झाडावरती लगेच चढू नकोस.
शुक्रिया.
मी काय बोलते?
नाही, बस त्याच्यात आलं.
तर ना
एकदा तू अपोलोजाईज केलंस तिथं विषय क्लोज. नवऱ्याची काही चूक नाही या वाक्यात सगळ्या गोष्टी आल्या.
काय बर काय होतं, मला ना थोडंसं खायची सवय, पण एक दोनदा माझं असं होतं लाईटली लाईटली, पण आज सकाळपासून काही म्हणजे काहीच खाल्लेलं नव्हतं.
ते लाईटली लाईट किती वेळ जाते ती मधनं तुझी लाईटलीमध्ये?
आणि मला
तीन चार वेळा लाईट जाते, बंद पडते मशीन ती. अरे काय जेवतेस काय तीन तीन तास लाईटवर जेवते का?
मला आ- आरामशीर एक तासभर तरी लागतं. मी व्यवस्थित अ, भले ती माझी एक चपाती असू देत, पण मला ती व्यवस्थित अ, चावून खावी लागते.
हो, मग ते घरातच जेवत जातो, बाहेर कुठं नशीब.
आणि माझ्या माझ्याबरोबर ह्यांचे ना, म्हणजे माझ्या पोरांचे, मिस्टरांचे, सगळ्यांचं जेवण होऊन आणि एक महत्त्वाचं कारण पण आहे हो त्याच्याबरोबर. उगाच मी टाइमपास करत नाही.
हम्म, भांडे उचला लागतात.
जसं की मी आत्ता लावलं ना कामाला, तसं भांडी उचलायला लागतात, झाडू मारायला लागतो, म्हणून मी let जेवते.
माहिती आहे मला रोजचं.
तुम्हाला आता कारण कळलं.
नाटक मालूम है, सब सब पता है हमको भाई. चलो.
तरी पण करताय ना.
करना ही पड़ेगा ना, क्या जीना है, सहना पड़ेगा ना. चलो निकलते हैं, टाइम हो गया अभी.
जिंदगी. चला चला. हे काटे एवढी मोठी का तोडून टाकली आहे ह्यांनी? हे नसलं काय कामं नव्हती.
वेत आहे तो, वेत वेताची आहे का?
मग एवढी मोठी का अशी तो तो- तोडून टाकले?
वेत आहे तो, फटके द्यायला मस्त आहे, एक नंबर.
ये की तुला देतो, ये.
तो बारीक करून असे कापून ना ते छडी म्हणून वापरतात त्याला.